बातमी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबाबतची. राज ठाकरेंनी शिवसेना का सोडली याची आता चर्चा नव्यानं सुरू झाली आहे आणि या चर्चेला कारण ठरलंय ANI या वृत्तसंस्थेला दिलेली मुख्यमंत्र्यांची एक मुलाखत. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातला एक गौप्यस्फोट केलाय. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडण्या अगोदर काय घडलं हे मुख्यमंत्र्यांनी सविस्तर सांगितलं. दुसरीकडे राज पुन्हा महायुतीत येणार का या प्रश्नावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय.
राज ठाकरेंनी शिवसेना सोडली त्याला आता जवळपास 20 वर्ष होतील. तरीही राज ठाकरेंनी शिवसेना का सोडली याबद्दल नवनवे गौप्यस्फोट गेले 20 वर्ष सुरू आहेत. आता याचबद्दल नवा दावा केलाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी. 1995च्या निवडणुकीत राज ठाकरेंनी बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. मात्र उद्धव ठाकरेंच्या मनातली सुप्त इच्छा जागी झाली आणि राज ठाकरेंना बाजूला केलं असा आरोप एकनाथ शिंदेंनी ANIच्या पॉडकास्टमध्ये केला.
उनको मैं बोलता हूँ कि जब राज ठाकरे जी उनके साथ थे तो राज ठाकरे जी उनको छोड़ने का कारण क्या था? राज ठाकरे जी को, वो तो बाला साहब के साथ में राज ठाकरे जी काम करते थे. 95 का जो चुनाव था उसमें पूरे दौरे सभाएं राज ठाकरे जी ने की, साथ में थे, वो अलग सभा करते थे, अलग सभा करते थे, पूरा माहौल बनाया था.
हाँ, बाजू में थे सारे. हाँ,
लेकिन जब राज ठाकरे जी को जिम्मेदारी देने का वक्त आ गया तब उद्धव जी की मंशा जागृत हो गई, जैसे अभी मुख्यमंत्री बनने की हुई थी, और राज ठाकरे जी को बाजू कर दिया. उनके मुख से बुलवाया, प्रस्ताव लाया कि उद्धव जी के कार्याध्यक्ष बनाने का, और उनको हटा दिया.
राज ठाकरेंनी ज्यावेळी शिवसेना सोडली त्या काळात एकनाथ शिंदेंसाठी मातोश्रीचे दरवाजे बंद होते. त्यामुळे एकनाथ शिंदेंना काही माहीत नाही. लांडग्यांच्या कळपात गेल्यावर शिंदे खोटं बोलणारच असा पलटवार ठाकरे गटानं केलाय. एवढंच नव्हे तर आता आम्ही नमक हराम 2 हा सिनेमा काढणार असल्याचा टोलाही राऊतांनी लगावलाय.
आम्ही तिकडे साक्षीदार होतो, कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत. त्याच्यावेळी मी मागे म्हणालो की नमक हराम 2 सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामागे या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत त्या सगळ्या पटकथा, screen play, behind the curtain, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा त्यात येतील.
लोकसभेला राज ठाकरेंनी महायुतीची साथ दिली होती. मात्र विधानसभेसाठी राज ठाकरेंनी अजूनही आपले पत्ते उघड केलेले नाहीत. योग्य वेळी योग्य त्या गोष्टी घडतील असा विश्वास त्यावर मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय.
अभी नहीं, अभी पिछले लोकसभा में तो हमारे स्टेज पे आए थे ना,
इस इलेक्शन में तो नहीं लड़ रहे आपके साथ? हाँ, पर अभी स्टेट इलेक्शन में साथ नहीं लड़ेंगे.
हमारे खिलाफ भी किधर है? अभी तो समय बाकी है ना,
तो ठीक है, आगे देखते हैं क्या होता है.
आगे देखते हैं. लेकिन ये मतलब
जी.
डिजर्व वो थे, उस वक्त काम करने वाले थे.
राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे संबंध चांगले आहेत. एकनाथ शिंदेंनी याआधी सुद्धा राज ठाकरेंचं कौतुक करत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. आता विधानसभा निवडणुकीत मराठी मतांसाठीच्या या खेळीत ठाकरे बंधूंवरून बरेच आरोप प्रत्यारोप रंगणार आहेत. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.